आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ते डॉक्टर अनिकेत देशमुख आणि दुसरे पुरोगामी अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख, जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, शेतकरी बांधवांना आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, सोन्याचा दिनो अमृत आहे पाणी. हा सोन्याचा दिवस आणि अमृताच्या धारा असं ज्ञानोबा माऊलींनी
चालू आहे
वर्णन केलं.
भाषण.
असा हा सोन्याचा दिवस सांगोल्याच्या तुमच्या माझ्या नगरीत आणि तुमच्या माझ्या घरात. इतिहासातला हा दिवस पुन्हा कधी रिटाळता येणार. तमाम सांगोला तालुक्यातले जनतेने स्वतःच्या घामानं कष्टानं मिळवलेला कण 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 एक एक रुपया हा जमा करून उभा केलेलं हे शिवशैल्प.
नाही, वर कोणाला जाऊ दिलं नाही.
हे आमचं आता विठोबा रायाचं जसं पंढरपूरला मंदिर आहे तसं आमच्या सांगोलकरांसाठी हे एक आज नवं मंदिर उभा राहिलं. प्रत्येक शिवभक्तानं दररोज या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे, फक्त लोकार्पणाला यायचं आहे. आता शहाजी पाटलाची गाडी सरळ जाणार नाही. आंबेडकरा महामानव डॉक्टर आंबेडकरांचं दर्शन आणि शिवरायाचं दर्शन घेऊनच पुढं ऑफिस. क्षणे क्षणे नवता होतो, क्षणाक्षणाला नवनिर्मिती असते. आपले शरीर सुद्धा एका क्षणात असंख्य बदल करत असतं, आपल्याला दिसत नसत. आणि हा बदल ही तमाम तुमची माझी मानवी समूहाचा जो चाललेला प्रवाह आहे, या प्रवाहानं तो जिवंत आहे. परंतु या मानवी प्रवाहात एखादी व्यक्ती अशी विस्मयकारक पराक्रमी होऊन जाते की तमाम विश्वातल्या मानव जातीचं लक्ष त्या व्यक्तीकडे, त्या विभूतीकडे आकर्षित होत असत.
आणि सोळाव्या शतकात संपूर्ण जगाला विस्मयकारक करून टाकणार, संपूर्ण जगाचं लक्ष स्वतःकडे वेधून घेणार असं विभूतीने झाली ती महाराष्ट्राच्या या भूमीत राजमाता जिजाऊ मातेच्या उदरात जन्माला आलेलं छत्रपती शिवाजी महाराज हे या ठिकाणी. लंडन ऑफ लायन चव्हाण साहेबांनी, आपल्या वकील साहेबांनी अनेक सुंदर सुंदर आणि तुम्हा आम्हाला घेण्यासारखे दाखले शिवरायांच्या जीवनातले दिले, चरित्रातले दिले. संपूर्ण लंडन लायब्ररी ही संपूर्ण जगातली सर्वात मोठी लायब्ररी आजही आहे. आणि त्या लायब्ररीने एक विचार केला. अनेक राजे झाले, अनेक सम्राट झाले, अनेक महाराज झाले, अनेक बादशाह झाले. कारभार करणारा आणि शूर असलेला आदर्श कारभार कोणी केला आणि शूरत्व कुणा कुणी सिद्ध केलं, यासाठी त्यांनी जगातल्या एकशे तेरा इतिहासकारांना हे काम दिलं. एक वर्ष साठ दिवस काम अभ्यास केल्यानंतर त्या तमाम इतिहासकारांनी जगातल्या the great ही पदवी पहिली जाहीर केली, the great Shivaji, Chhatrapati शिवरायांना पहिली पदवी दिली. दुसरा पीटर the great, तिसरा सीझर the great, चौथा नेपोलियन the great आणि पाचवा अलेक्झांडर the great. जगाचे पाच ग्रेट निवडत असताना संपूर्ण जगातल्या प्रत्येक इतिहासकाराला पहिला the great ही पदवी द्यावी लागली, ती तुमच्या माझ्या दैवत असल्या छत्रपतींनी शिवरायांना द्यावी लागली. ॲडव्होकेट वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, अनेकाची साम्राज्य ही पसरलेली अशी होती की संपूर्ण भारत देश, अफगाणिस्तान, ब्रह्मदेश, पाकिस्तानाचा बांगलादेश अशी पसरलेली. शिवरायांचं राज्य होतं ते स्थिमित होतं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात दक्षिणेचा भाग. राज्य किती मोठं आहे नाही, राज्य चालवलं कसं हे महत्वाचं आहे. शिवराय आठवड्यातून एकदा त्यांच्या तिजोरीचा हिशोब घेत होते.
सर्व त्यांचे जमा खर्च मांडणारे त्यांचे माणसं समोर बसायची, छत्रपती स्वतः बसायची, तिजोरी खोलायची. त्या तिजोरीला दोनच चाव्या होत्या. एक चावी राजमाता जिजाऊ मातेकडे असायची आणि एक चावी छत्रपती शिवरायाकडे स्वतःकडे असायची. संपूर्ण होन मोजल्या त्यात एक सोन्याची मोहरा हिशोबाप्रमाणे कमी निघाली. आठ दिवस छत्रपती शिवरायांना झोप लागली. रात्रभर ते ढेलजत अशा येरझाऱ्या करत फिरत राहायचे. एक होन एक माझी सोन्याची मोहरा कशी कमी आली, माझ्या कारभारात काय चूक झाली? ही दौलत जनतेच्या मालकीची, या दौलतीवर माझा अधिकार नाही. हे माझे हात आज चोर ठरायला लागले. काय झाले, दुःख आवेग झाला होता त्यांचा. आणि जिजाऊ माता त्यांना असं वाटलं की कुठली तर नवीन योजना, कुठला तर नवीन युद्ध, कुठला तर नवीन किल्ला घेण्यासाठी छत्रपती महाराज असे येरझाऱ्या त्या महाराजांच्या जवळ आल्या. रात्री पहाट लावून राजे शिवाजी महाराज, तुम्ही गेली सात आठ दिवस झोपत नाही असे याचा कोणती योजना नवीन करायचं तुम्ही ठरवलं ते तर करू. त्यावेळी महाराज म्हणजे कोणती योजना नाही, कोणतीही लढाई मला खेळायचा माझा विचार नाही. माझ्या तिजोरीतली माझा एक होन कमी आली, त्यासाठी मला झोप यायला तयार. जिजाऊ मासाहेब म्हणल्या उद्या दरबार आणि ती होन कशी सापडत नाही मी बघते म्हटले. सर्व दरबार बसला, सर्व सरदार सेनापती मानकरी सगळे बसले आणि जिजाऊ मातेने त्यांच्या कमरत अशी पिशवी एक सोन्याची मोहर काढली, ती अर्धी अशी घासून झिजलेली होती. आणि त्यांनी उठून सांगितली, तुमच्या तिजोरीतली एक मोहर आहे, ती ही मोहर आहे, ही अर्धी घासलेली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुडघ्याच्या दुखण्याला वैद्यानं सांगितलंय की तुरीची डाळ सोन्याच्या घासलेल्या पाण्यात करा आणि महाराजांना ती तुरीची डाळ खाऊ घाला. म्हणून मी एक महाराज ही एक होण इथनं घेतली, मी या स्वराज्याची आज दोषी आहे.
नतमस्तक झाला सगळा दरबार मासाहेबांच्या. महाराज घराघरा रडायला, बासाहेब हे फक्त तुम्ही आमच्या कानावर घालायला पाहिजे, एवढंच ते. स्वतःचा कारभारातून एक होऊन गेलेली सुद्धा स्वतःला दोषी समजणाऱ्या जगाच्या पाठीवरच बादशाह असो सम्राट हो कोणी नाही, फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
हम्म. हो अक्षय.
एवढ्या स्वच्छ मनानं कारभार केला म्हणून ते जगात ग्रेट ठरले. असंख्य लढाई, दीड लाख सैन्याचा वेढा तोडून राहतो रात जायचं त्या लाल महालात आणि शाहिस्तेखानाची बोटं तोडून जिवंतपर्यंत दीड लाखा सैन्याच्या
फिफ्टी एम कुठे ठेवली हो? फिफ्टी आणली नाही फिफ्टी आणली नाही कुठं आहे
आणल्या की.
वेढ्यातनं बाहेर पडायचं.
पण
त्या माझ्या बॅगेतली कुठं फिफ्टी?
जगाच्या इतिहासात अशी
तुमची बॅग कुठं आहे?
त्यानं आणल्या नाही तर बॅग खाली आहे की बॅग?
कुठली कुठल्याही देशात लढाई
कुठं बॅग दुकानात वाटते बॅग तुमची?
तो आणली होती मगाशी बॅगातली.
घडलेली नाही. चंद्र सूर्य असे अशी लढाई घडणार, ती लढाई फक्त आणि फक्त लढले ते छत्रपती शिवाजी महाराज.
तीनच बॅग आहे ते हो. बॅगा तीनच आहे त्या, नाही आणली आहे का?
आज आग्र्याचं महाराजांनी सांगितले, आग्र्याला गेल्यानंतर वाढदिवस होता औरंगजेबाचा. सात आठ दिवस अगोदर महाराज दरमजल दरमजल करत करत आग्र्याला पोचले होते आणि सगळ्या औरंगजेबाचे मानकरी राजपूत अनेक राजे महाराजे असे आले. त्या सर्व राजे महाराजांना माझी ताकद आपली शक्ती दाखवायची म्हणून त्यांनी वेगवेगळे सैन्याचे खेळ असे मैदानात ठेवले होते. सैन्याच्या तलवारीचे खेळ झाले, भालं फेकायचे खेळ झालं, दांडपट्ट्याचं खेळ झालं, घोड्यावर बसून सैन्याच्या लढाईचे खेळ झाले आणि असे खेळ करत करत हत्तीचे खेळ शेवटी सुरू झाले. एक हत्ती आला, हत्तीवर दोन हत्ती सोडलं, त्या हत्तीने दोन हत्ती पाडले. परत तीन हत्ती सोडलं, तीन हत्ती त्यानं पालथं पाडलं, पाच हत्तीला पालथं पाडलं. कारण तो हत्ती होता पांढरा शुभ्र, तो औरंगजेबाचा स्वतःचा पालखी वाहणारा प्रचंड शक्तिमान असा हत्ती होता. आणि हत्ती पळत सुटली मागा, हा एक पांढरा हत्ती पळत सुटल्यानंतर औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलं, क्यों छत्रपति शिवाजी महाराज आपके दरबार में ऐसा कोई हाथी है?
महाराजांकडे सैन्यात एकही हत्ती तोपर्यंत नव्हता. पहिला हत्ती आला तो राज्याभिषेकाला. महाराजांनी बाजी कंकाकडे पाहिलं. बाजी कंक उठला, महाराजांना मुजरा केला आणि त्या तरुणानं खाड दिशे खाली उडी मारली, पन्नास फुटाहून खाली उडी मारली. किरण घेत किरण घेत असा फिरत आला, खाप दिशी उभा राहिला. महाराज औरंगजेबाला म्हणले, ए मेरा हाथी तुम्हारे हाथी के साथ लढाई खेले.
तो कुठं गेला हो? महाराणी कुठं आहे?
बाजी पळायला लागला असा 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 गोल त्या मैदानाला, मागं हाती पळायला लागला, बाजी पुढं पळायला लागला, मागं हाती पळायला लागला. असं पळता पळता सगळे सगळा दरबार हसायला लागला. शिवाजीचा मावळा कसा घाबरायला लागला म्हणून खाप दिशी बाजीनं उलट किराण मारलं, उडी मारून आला तसा हत्तीच्या गंडस्थळावर बसला, चांदीचं कडं पुढं ओढलं, फाड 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 कड मारलं, हत्तीचं मस्तक फोडून छिद्या करून हत्ती कोसळला, हत्तीवर पाय दिला, पण महाराजांना मुजरा केला. असे बाजी होते छत्रपती शिवरायाकडे, म्हणून हे स्वराज्य उभा राहिलं. छत्रपतींना औरंगजेबाकडे पाहिले, म्हणले, क्यों बादशाह औरंगजेब, तुम्हारे दरबार में ऐसा बाजी है क्या?
बोलू का असं बेकार.
मान खाली घालावं लागले औरंगजेब. एक एक मोलाचा, लाख मोलाचा हिरा छत्रपती शिवरायांच्या जवळ होता. आणि म्हणून एका बाजूला निजामशाही, एका बाजूला आदिलशाही, एका बाजूला मोगलशाही, एवढ्या शाह्या असताना हिंदवी स्वराज्याचा तुकडा सुद्धा कोण हलवू शकलं नाही. त्याला ह्या सगळ्या छत्रपती शिवरायांच्या जवळ असलेल्या मावळ्यांचं शूरपणा हाच तुमचा माझा इतिहास आहे.
कागद पडला का म्हणाले? कागद पडला काय म्हणले?
शिवरायांचा इतिहास कोण पुसू शकतो?
तू असले केलं ते उडून जायचं.
हजारो राजे येतील, हजारो गेले, पण छत्रपती शिवराय एक. अनेकांचे दरबार वेगवेगळे होते, मला काय त्याचं बोलायचं नाही, कुणाच्या तरी भावना दुखवत असतात. पण जगाच्या सृष्टीच्या पाठीवर एका सुंदर महिलेवर वेगळ्या पद्धतीचा अत्याचार झाल्यानंतर कल्याणच्या सुभेदाराची सून घेऊन कल्याण राजाचा पाटील आला आणि त्याने छत्रपतींना ती आठवी बाय लग्न झाली, नववी तुमची सौभाग्य होतं भेट म्हणून घेऊन आलोय म्हटले.
पाचंडी जास्त आहे ही पाचंडी
छत्रपतींनी अवघ्या दरबारात सांगितलं, अशी सुंदर जर माझी आई जिजामाता असती तर मी किती सुंदर झालो असतो. छत्रपती दरबारात होते आणि त्या युवती तिला नतमस्तक होऊन तिचा आदर केला. ही माझी माता आहे म्हटले, माता माझी हा विचार करताना राज्याच्या पाटलाचा हातपाय तोडलं.
काय एवढं दुःख आले.
ही शिक्षा साडेतीनशे वर्षापूर्वी देऊन तमाम मानव जातीला स्त्रीचं महत्व आणि तिच्या चारित्र्याचं महत्व सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचे नाही, फक्त हिंदुस्थान नाही, संपूर्ण मानव जातीला हा आदर्श घालून दिला तो छत्रपती शिवरायांनी दिला.
दोन दे की. एक होती त्यानं दोन गोष्टी झाल्या ती.
जास्त वेळ झाला, अजून वक्ते बोलणार. मी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो, या जाती पाती आपण पाडल्या, भगवंताने पाडलेल्या नाही. जर भगवंताने जाती पाती पाडल्या असत्या तर एका जातीला हिरवं रक्त, एका जातीला लाल रक्त, एका जातीला भगवं रक्त, एका जातीने रक्ताचे रंग त्यानं बदलले असते. त्याच्या हातात आहे ईश्वर, जग सृष्टी निर्माण करणार. पण त्याने एक फक्त मानव निर्माण केला. सगळ्यांना पांढरी हाडं दिली, सगळ्यांना तांबडं रक्त दिलं, वेगवेगळी त्यांच्या कातड्याला रंग दिले, वेगवेगळे चेहरे दिले. भगवंतानेच आपल्याला पाठवलाय. फक्त आपण आपल्या आपल्या आई वडिलाच्या रूपाने या पृथ्वीवर पहिलं पाऊल ठेवलेला आहे. म्हणून आपले आई वडील हे आपले परमेश्वर. ना हा आदर्श तुम्ही आम्ही सर्वांनी घेतला तरच आपण शिवभक्त आहोत. प्रत्येक समाजाला, प्रत्येक समाजाच्या वेगवेगळ्या विखुरलेल्या जातीला आपण आपलं म्हणलं तरच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि घोषणा देण्याचा तुम्हाला मला अधिकार आहे. अन्यथा हा जुजबी फक्त नाटक ठरणार आहे. कोण कोणतं सैन्य? शिवरायांच्या सैन्यातल्या सगळ्या याद्या बघा. या महाराष्ट्रात असे अठरा पगड जात नाही ज्या जातीचा माणूस छत्रपती शिवरायांचा विश्वास मावळा नव्हता. आणि छत्रपतींनी स्वतः त्यांच्या सर्व ह्याच्यात लिहून ठेवलेलं आहे की बहिर्जी नायकासारखा असा हेर जर माझ्याकडे नसता तर हे हिंदवी स्वराज्य कदाचित धोक्यात आलं असतं. एका रामोशी समाज आपल्या बांधाचा हिवताळ, युवताडवर बहिर्जी नायकाची समाधी. एक बहिर्जी नायक असा होता की शत्रू कुठं आहे कुठं नाही अशी खबर देणार आणि युद्ध कशा पद्धतीनं केलं पाहिजे, कुठून गेलं पाहिजे, कुठून पुढं सरलं पाहिजे, कुठून कोणी हल्ला करायचा, ह्या मावळ्यानं कुठून यायचं, त्या मावळ्याची योजना छत्रपती सैन्यात छत्रपती आखणी युद्धाची करत होती.
नाही बाय घंटे माझ्या नाही लय होती. मग डान्स आहे का ए भैया, ए भाऊ, डान्स आहे, डान्स आहे का?
ह्या जगाला सगळ्यात अगोदर गनिमी काव्याची लढाई जी ती छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली.
किती डान्स आहेत? तीन आहेत. मग सगळ्यांचं मिळून तीन आहेत का एकटे एकट्याचं?
कमी सैन्यात प्रचंड सैन्याचा पराभव करता येतो हे जगाला शिकवलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं.
म्हणजे एकाच गाण्या एकाच गाण्यात आहे ना तीन? एका गाण्यात तीन का वेगळं वेगळं? एकाच तीन आहे ती.
आणि म्हणून आज युद्धनीती सुरू आहे संपूर्ण जगात, ती गनिमी काव्याच्या पद्धतीनंच ही लढाई सुरू आहे. हा युद्धाचा आदर्श सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. आज हे शिल्प या ठिकाणी आलं, शिवशिल्प. मी तुम्हाला मागास सांगितलं की हे आपलं सर्वांचं दैवत आहे.
अरे काय भाषण नवरा आहे म्हणून.
या दैवताच्या नतमस्तकी तुम्ही सर्वजण आणि लढाई आपल्याला खेळायची आहे तो महाराजांनी दिलेल्या राजकारणाचा आदर्श समोर ठेवून दिवसातला प्रत्येक पाऊल आपला पडला पाहिजे. हाच आदर्श आज या शिवशिल्पाकडे आपण सर्वांनी घ्यायचा आहे. एवढंच मी जाता जाता तुम्हा सर्वांना या ठिकाणी एक माझा एक लहान माणूस म्हणून संदेश देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. आपण या ठिकाणी संबोधित होता आणि शेवटचं मनोगत या ठिकाणी होत आहे आणि त्यानंतर लगेचच राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी दाखवला.